नमस्कार मित्रांनो, मी आहे निशांत आणि स्वागत आहे तुमचं Nishant Shelke Vlogs या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आता चाललो आहे मी कॉलेजला. तर उठून सगळं आंघोळ वगैरे करून रेडी झालो आहे आणि आता निघतो मी कॉलेजला. बाहेर पडतो पाऊस. आज आज पण स्कूटी घेऊन नाही चाललो, तर मी रोज बसलाच जाईल. तर मग चला, आता रेडी वगैरे झालो, निघतो, चहा वगैरे घेतो, नाश्ता करू आणि लगेच निघू पैदल पैदल. आपला काल गेलो होतो तसंच. चला जाऊ का? हो चला, सावकाश सावकाश. पाऊस पडत नाही आहे अभी. काय वातावरण आहे यार, एक नंबर. सकाळी सकाळी मस्त एकदम फ्रेश फ्रेश वाटतं आणि इथे पक्ष्यांचा आवाज बिवाज एकदम आणि सगळीकडे हिरवगार झालेलं, एकदम फ्रेश फ्रेश वाटते सकाळी सकाळी एकदम. आता वाजलेत सकाळचे सात साडेसात आणि निघालो आता मी. इथून जातो बस स्टँडला आणि तिथून पुढे आणि तिथून कॉलेजला. तर चलो मित्रांनो, आता आम्ही <laughs> कॉलेजमध्ये पोहोचलो आहे आणि पोहोचल्या पोहोचल्या जोराचा पाऊस सुरू झाला आता इथे आणि गाडी ठासून ठासून भरून आलो आम्ही आता.
झोपून झोपून पोरं आणले आम्ही.
मांडीवर बसून बसून आलो, कारण इकडे याला गाड्या खूप कमी आहेत, बस पण टाईमवर नसतात, त्याच्यामुळे आम्ही आलो इकोला. तर मित्रांनो, आता आम्ही पोहोचलो आहे कॉलेजमध्ये आणि इथे अजून आमच्या क्लासमधला एकही पोरगा आलेला नाही, फक्त हे दोघेच जण आलेले आहेत. Hi guys. आणि बाहेर धो धो पाऊस पडतोय जोरात, तुम्हाला दाखवतो मी. हा हे बघा, जोरदारचा पाऊस सुरू आहे इथे बाहेर आणि आपले लेक्चर अजून सुरू. आणि मॅडम पण आले होते. मॅडमबद्दल तीन पोरांना काय शिकू मी आता? चला जाऊ दे, आज मला वाटतं ऑफ लेक्चर होतं सगळे, तर आम्ही मस्त टाइमपास करू आता, काहीतरी करू. बोलू मला काय सुचत नाही.
कॅमेरा भारी आहे का? कसा सुकलाय बोल.
घासा सुकला.
मित्रांनो बघता ऍक्शन.
बोबडी वळली, बोबडी बोबडी वळली.
बघा, हा वरून चोवीस तास गेम खेळत असतो.
चोवीस तास पबजी ना. तर मित्रांनो, आता वाजले सव्वा बारा आणि आता आमचा लेक्चर झाला आता तेवढ्यात. तर आता झाली आहे रिसेसमध्ये सुट्टी, तर आता आम्ही जातोय कॅन्टीनमध्ये काहीतरी खायला. मस्त vlog बनवतो, लाईट गेली रे मध्ये.
तो पण ताला वर ना.
झाला बरं.
वरून.
तर मित्रांनो, आता वाजले आहेत दीड आणि आता आमचा लेक्चर ऑफ आहेत सगळे, म्हणजे कोणीच शिकवायला आलं नाही अजून.
माझ्याशी माझ्याशी मजाक नको करू हं.
जर अजून पंधरा वीस मिनटं कोण आलं नाही तर आम्ही जाऊ आता घरी.
काय संबंध आहे, काय संबंध आहे?
इथे पबजी चालू आहे, पबजी मॅनवरून. हे जायचं का घरी आपण?
सगळेच जर निघून गेले ना तर ते लेक्चर पण नाही.
हो, येस, चला.
ही लेवल नाही भाई, ही लेवल.
मग घेता तुम्ही काम आता रस्त्याचा अर्धा राहिलेला. <laughs> हां,
जर दिलं ना आपण झालो ना तेव्हा नीटच होणार ते काम.
हो ना.
एक बिल्डिंग राहिलेली बांधून. त्या गेस्टला पण ते काढत नाही. हे काय लावून ठेवले?
रोड बांधायला बसलाय.
आपला बॅनर दाखवून बघ ना, आपला बॅनर. हो, ते तर बघ, इंजिनिअरिंग, फार्मसी, पॉलिटेक्निक, स्कूल. ए स्कूल कुठे आहे आपल्या ह्याच्यात? Management, I I T, bus stop.
तर मित्रांनो, आता आम्ही आहोत कॉलेजच्या बस स्टँडमध्ये आणि आता इथं आम्हाला एकही गाडी भेटत नाही अजून. सकाळी येताना बस स्टँडमध्ये पण बस भेटत नाही आणि इथून आता जाताना पण आम्हाला गाड्या नाही भेटत. पण आज गोष्ट एक चांगली आहे का पाऊस पडत नाही आज, नाही तर इथं पण भिजलो असतो बस स्टँडमध्ये. चला अजून थोडा वेळ वाट बघू, नाही चालत निघू. तर मित्रांनो, आता फायनली ना ना फायनली तर मित्रांनो आता पोचलो आहे घरी. तर जातो आणि मस्त झोपतो, कारण दुखतं खूप डोकं. गाडीत बसून जाम डोकं दुखायला लागलं. उलटं बसलं होतं म्हणजे समजा तुम्ही जाऊ. <laughs> तर चलो आपण पो जाऊ घरी आणि झोपतो डायरेक्ट. तर मित्रांनो, आले आले लगेच झोपलो होतो, खूप डोकं दुखत होतं. तर आता उठलो, आता वाजले चार आणि आता दीदीने चहा वगैरे ठेवले, चहा पितो आता. गाणं ऐकत झोपलो होतो, गोड लागलं. आता उठलो आहे, आता फ्रेश वगैरे होतो. पहिले चहा पितो आणि मग त्याच्यानंतर फ्रेश होतो. चलो. तर मित्रांनो, आता जाऊन आलो मार्केटशी. आता काम होतं एक म्हणून गेलो होतो. आमच्या पप्पांचं लिटिल लिटिलचं एक थोडं थोडंसं काम होतं, ते करून आलो आता. आता एक व्हिडिओ एडिट करायची आली, ती करून घेतो. काल एक vlog शूट केला आहे, त्याची एडिटिंग राहिलेली आहे. ती ती कालच करायला घेतली होती मी थोडीशी, पण ते फोनमध्ये काहीतरी व्हिडिओ हँग मारत होते, त्याच्यामुळे काल नाही केली. तर आता करतोय ती व्हिडिओ एडिट.
आता वाजलेत, किती वाजलेत बघायला लागतील बाहेर जाऊन. ल ल ल ल ल किती वाजले ते? सहा पन्नास पंचावन्न चोपन्न, सहा चोपन्न झाले. सहा वाजून चोपन्न मिनटं झालेत आता. पहिलं मला फोनमध्ये, सॉरी सहा वाजून चोपन्न, <laughs> पाच वाजून चोपन्न मिनटं झालेत, सहा नाही पाच. तर आता एडिटिंग करायला बसतोय मी, बसतो म्हणजे झोपतोय. पटकन एडिटिंग करून घेतो, अर्धी झालेली आहे. आणि मग बघू पुढे. तर मित्रांनो मी ती व्हिडिओ एडिट करायला घेतली होती, तर ती जाम गुतायला लागली, म्हणजे चालूच होत नाही. चालू होते, एक एक जी क्लिप आहे ती पूर्ण चांगली होते, त्याच्यानंतर पुढची क्लिप डायरेक्ट अडथळत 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 करत आहे. त्याच्यामुळे आता राजला बोलवलं मी, तर जातो का बाबूकडे. राज आल्यावर करेल एडिट. काहीतरी प्रॉब्लेम असेल किंवा सगळ्या क्लिप परत काढून टाकू ॲपमधून आणि परत रिटर्न घेऊ आणि मग परत व्हिडिओ पूर्ण एडिट करू. तर चला आता मी जातो बाबूकडे. माझी कॉडची डब्बी कुठे गेली? हे बघा मित्रांनो कसं स्टिकर लावलं इथे. माझ्या जुन्या फोनला राहिलेलं होतं वरचं, ते लावून टाकलेलं, चिटकून टाकलं. चार्जिंग नाही त्याला पहिले चार्जिंग लावतो आणि चार्जिंग लावून झाल्यावर जाऊन येतो मी, कारण आपली व्हिडिओ इम्पॉर्टंट आहे, ती करायला लागेल एडिट. <laughs> नाहीतर खूप दिवस झाले एक पण ब्लॉग अपलोड नाही झाला अजून चॅनलवर. असं वाटतं बंद पडेल, असं नको ना व्हायला. तर चलो आता जातो मी बाबू. बाबू म्हणजे करण, समजून घ्या तेवढा, त्याला आम्ही बाबू बोलतो. मोठा झालाय तो, तरी पण त्याला आता बाबू बोलतो आम्ही. पप्पा मी आलो का जाऊन? काय घेऊन जायचं अजून? मित्रांनो आता आम्ही बसलो आमच्या नेहमीच्या जागेवर. इथेच आम्ही रोज बसतो, इथेच आम्ही रोज बसतो गेम खेळायला. इथून मस्त हवा पण येते आणि वायफाय पण येतं आणि नेट हां मजा येते म्हणून इथं बसलो.
वायफाय पण येतो. वायफाय इथे पोरांच्यात बसायला.
म्हणजे कशी सगळी स्क्वॉड बसतो ना आता. गपरे मित्रांनो आता व्हिडिओ एडिट करायला घेतला आणि फोनचा टेम्परेचर एवढा वाढला, एवढा तापलाय फोन, तर हातात घेतलं चटके बसतात. असं वाटतं गॅसवर ठेवलेला आताच. आहे फिल्टर बघ कसला आहे स्नॅपचॅटचा, हा बघा. <laughs> तर आता तरी पण आता फ्रीजमध्ये ठेवू फोन आणि मग नंतर एडिट करू, कारण बाबा आता हातात पकडायचं वाटत नाही.
कुठे बाहेर आलं नाही.
बाबा. तर मित्रांनो बाबून ठेवला आपल्यासाठी चाय, चहा. अरे चाय बोलतो मी, मागच्या वेळेस पण तिकडे बोईसरला गेलो होतो त्या दुकानात, तिथं पण चहाला चाय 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 बोल. अरे नंतर नंतर मला समजलं की चहा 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 बोलायचं होतं, चाय चाय काय बोलत होतो मी.
ए ग्लास आहे.
मस्त बनवतो बाबू चहा, आम्ही एवढ्या वेळा पेलो नाही तर मस्त बनवतो, एकदम टेस्टी.
बाबू चाचा.
दुकान टाकलं चहा.
फोनचं टेम्परेचर झालं आता, कुलकुल झालाय फोन. तर करतोय आता. तिकडे झाला चहा.
हे बघ रे, काय आहे विषय तीस एकवीस मिल्लू.
पीटी पण आपल्या प्रश्नांचं उत्तर द्यायला बेकार प्रश्न आहेत आपले.
असे प्रश्न आहेत का चॅट जीपीटी उत्तर देईल आपल्याला?
काय करणार चॅट जीपीटी, प्रश्नच असे पडले, कोंबडी आधी अंडा. हे बघा पलाला पलाला मित्रांनो, एक राज गेलाय ना, बाबू गेला कोंबडी पकडायला, कोंबडी पकडायला गेला तो. दोघं फरार झाले. आल्यावर शिवाय आपण काहीतरी करू. दिसतोय का? तर मित्रांनो आता ब्लॉग एडिट करता करता आणि आता हे बघा दिसतोय का आम्ही तुम्हाला हर्षल? नाही दिसत. तर आता मी जातोय जेवायला घेतला असेल. काय रे कुठे गेलो मी?
नाही बॅटरी आता दिसशील बघ, आता दिसशील बघ.
काळा आहे त्याच्यामुळे दिसत नाही मी पण.
ब्लॅक गोराबाई.
या.
तर आता मी घरी जातो आणि डायरेक्ट जेवतो. vlog एडिट झाला नाही आपला, कारण फोनचा टेम्परेचर वाढतो लगेच. vlog एडिटला घेतला, फोन वाढला टेम्परेचर. तर मग चला जाऊ दे, जातो घरी. Bye bye. नाही नाही थांबा जरा, मी आता जेवण बिवून झालं परत भेटेल तुम्हाला. तर मित्रांनो आता मी झोपतोय आणि आजच्या व्लॉगला करूया इथेच एंड आणि भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. vlog बघितल्याबद्दल धन्यवाद.